आपण बोलूयात, महंत सुधीर दासजी आपल्यासोबत आहेत. काळाराम मंदिराचे पुजारी सुधीर दास आपल्यासोबत आहेत. सुधीरजी नमस्कार. आपण पाहतोय मोदी सुद्धा आता पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा शाही स्नानासाठी या संगमावर पोहोचलेले आहेत. म्हणजे आपण पाहतोय की इतके दिवस झाले महाकुंभाला आणि प्रत्येक व्यक्ती इथे येऊन पवित्र होण्याचा प्रयत्न करतोय, अगदी श्रद्धेने येतोय आणि त्यातच आज प्रयागराजमध्ये स्वतः पंतप्रधान मोदींची सुद्धा हजेरी. आपली प्रतिक्रिया हवी आहे.
अत्यंत पवित्र आणि परम पूजनीय आजचा दिवस आहे. आज भरणी नावाचं नक्षत्र आहे. <clears throat> भरणी नक्षत्रावरती सर्व राष्ट्राकरता आज त्या ठिकाणी प्रार्थना केली जाते आणि संपूर्ण राष्ट्र सर्व समृद्धीने भरून जावं असं त्या भरणी नक्षत्राचं फल आहे. त्याचप्रमाणे भीष्म जे <clears throat> आद्य सर्व पांडवांचे कौरवांचे आद्य मानले गेलेत, त्या भीष्मांना आज <clears throat> त्या ठिकाणी तर्पण केलं जातं. त्यामुळे भीष्मांच्या संदर्भामध्ये देखील आज फार मोठं एक पर्वकाल त्या ठिकाणी पर्वाच्या निमित्ताने तर्पण करण्याची आणि वेणी माधवाची पूजा करण्याची परंपरा आज असते. त्यामुळे मोदींनी अत्यंत योग्य असा दिवस निवडलाय. तिन्ही शाही स्नानाच्या वेळी सर्व आखाड्यांनी आदरणीय मोदीजींना विनंती केलेली होती की आपण त्या वेळेला तिथे यावं, परंतु आदरणीय मोदी जर त्या ठिकाणी गर्दीच्या वेळेला आले असते तर अनेक गैरसोय झालेली असती. त्यामुळे त्यांनी ती वेळ टाळून आजची जी वेळ आहे, साधारण आज थोडी गर्दी आज कमी असेल प्रयाग घाटावरती, परंतु एक आदर्शवत राजकारणी कसे असावे, लोकांचा विचार करणारे आदरणीय मोदीजी यांनी आजचा दिवस निवडून लोकांची देखील गैरसोय त्या ठिकाणी चालली आहे. आणि आपण जाणत आहात की प्रत्येक मोठ्या निवडणुकीच्या आधी आदरणीय मोदीजी कुठल्या ना कुठल्या तरी धार्मिक स्थळावरती येतात. आज दिल्लीची निवडणूक चालू असताना देखील मोदीजी प्रयाग या ठिकाणी पोहोचलेत आणि त्यांचं सगळं पूजन अर्चन त्या ठिकाणी गंगा पूजन, वेणी माधवाचं पूजन, वेणी अर्पणाचा साडी अर्पण करण्याची जी परंपरा तिथली आहे त्या परंपरेचं पूजन मोदीजी करत आहेत.
निश्चित महंतजी, तुम्ही स्वतःच आता काही क्षणापूर्वी मतदानाचा उल्लेख केलात. मी त्याच मुद्द्याकडे येणार होते. आज दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुका होत आहेत, मतदान होत आहे आणि मोदी इकडे आलेले आहेत, त्याची बरीच चर्चा आहे राजकीय वर्तुळामध्ये, तर त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आपण जाणत आहात की मागे सुद्धा राम मंदिर ज्या वेळेला बांधायला घेतलेलं होतं त्यावेळेला सुद्धा आदरणीय मोदीजी नाशिकला आमच्या काळाराम मंदिरामध्ये 12 जानेवारीला 2024 रोजी त्या ठिकाणी आले होते. मीच स्वतः सर्व पूजन आदरणीय पंतप्रधानांना काळाराम मंदिरामध्ये सांगितलेलं होतं. त्याआधी देखील ते रामेश्वरला गेले होते. त्याच्या आधी जी जी महत्वाची धार्मिक स्थळं आहेत, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा ते काशीला पूजेला होते. त्यामुळे मोदींचा एक जे त्यांची जी एक आचरण पद्धत आहे त्या आचरणाला अनुसरून मला असं वाटतं की हिंदू धर्माच्या संदर्भाने अत्यंत विचार करणारा, अत्यंत काळजी घेणारा, राष्ट्राची धर्माची काळजी घेणारा असा सुयोग्य पंतप्रधान आपल्याला लाभलेला आहे. दिल्ली निवडणुकीमध्ये देखील त्यांचा विजय हो असे आम्ही प्रभू रामचरणाच्या चरणी प्रार्थना करतो आणि मोदींचा दिग्विजय हा असाच त्रैलोक्यामध्ये मोठा हो ही रामचरणी प्रार्थना.
महंतजी, आपण उल्लेख केलात मोदींचा, त्यांच्या आचरणामुळेच ते इतके लोकप्रिय आहेत. तुम्ही सुद्धा उल्लेख केला त्यांच्या आचरणाचा, तर त्यामुळेच त्यांची लोकांमध्ये इतकी लोकप्रियता आहे असं वाटतंय का तुम्हाला?
निश्चितच. एक साधं उदाहरण सांगतो. राम जन्मभूमीच्या पूजनाच्या वेळेला 10 दिवस व्रतस्थ राहण्याचा संकल्प मी त्यांना सांगितलेला होता आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मला त्यांच्या सेक्रेटेरिएट्समधनं फोन आलेला होता की साहेब विचारतायत की मी खाली दर्भाच्या आसनावरती शयन करू इच्छितो तर ते चालेल का? तर आपण कल्पना करा की 10 दिवस नरेंद्रजी मोदी दर्भाच्या आसनावरती फक्त एक पांढरं रंगाचं कापड ठेवून उशी सुद्धा न घेता त्यांनी 10 दिवस केवळ नारळ पाणी आणि फळं सेवन करून 10 दिवस व्रतस्थ राहिलेत. मला सांगा, असं कुठलं उदाहरण आहे, कुठल्या पंतप्रधानांचं असं उदाहरण आहे? आणि ही किती साधी आणि छोटी गोष्ट होती, परंतु ती देखील त्यांनी आचरणात आणली आणि 10 दिवस त्यांनी भूमीवरती शयन केलं. एखाद्या तपपूत ब्रह्ममहात्म्यासारखं त्यांचं आचरण आज आहे. आज देखील आदरणीय मोदी किती वाजता जरी दिल्लीत पोहोचले तरी पहाटे 4 वाजता उठून त्यांची योगासनं प्राणायाम करून उत्कृष्ट आरोग्य ठेवून आज वयाच्या एवढ्या 75व्या वर्षी देखील जे त्यांची एफिशियन्सी आहे, त्यांची जी कामाची पद्धत आहे, त्यांचा जो कामाचा आवाका आहे तो एखाद्या 16 वर्षाच्या तरुणाला देखील लाजवेल.
हो,
ही दैवी शक्ती कुठून आली? दैवी शक्ती ज्या वेळेला व्यक्ती दैवी आचरण करायला लागते त्या दैवी आचरणामधूनच ही शक्ती प्राप्त होते आणि ती संपूर्ण शक्ती ते राष्ट्राकरता वापरतायत.
निश्चित.
राष्ट्राय स्वाहा इदम राष्ट्राय नव असं गुरुजींनी जे एक आदर्श ठेवला होता त्या आदर्शाचं ते पालन करीत आहेत.
नाही, बरोबर. आणि इतकी भव्य व्यवस्था आणि तेच आपल्याला योगी आदित्यनाथजी त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदींना समजवताना पाहायला मिळत आहेत आणि या कुंभमेळ्याची जगभरातच वाहवा होतीये. महंतजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी.